व्यासपीठावर सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी लौकिक दिनेश चौधरी, जिल्हा परिषद शाळा मुसारणे, इयत्ता चौथी. आज आपणासमोर माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, देशातील सर्वात मोठ्या ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून सागरी, डोंगरी, नागरी अंग असलेल्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. महाराष्ट्रातील 36वा जिल्हा नाव ठेवण्यात आले पालघर आणि दिवस 1 ऑगस्ट 2014 आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा आणि स्वप्नपूर्तीचा दिवस. भूमिपुत्रांनी ढोल ताशांच्या गजरात नाचून गाऊन निर्णयाचे स्वागत केले आणि का नाही स्वागत करायचे? एकीकडे सुंदर समुद्र किनारे, वसई सारखे ऐतिहासिक किल्ले, आई जीवदानी, महालक्ष्मी सारखे आध्यात्मिक वारसा सांगणारी मंदिरे, सांस्कृतिक ओळख सांगणारी माझ्या आदिवासी बांधवांची वारली चित्रकला, तारपा नृत्य, तर कुणबी बांधवांच्या कृषी वैभवाची साक्ष देणारी वाडा, कोलंब भात, घोलवडचे चिकू, काय काय आणि किती किती सांगायचे. माझा सुजलाम सुफलाम सर्व गुण संपन्न असा पालघर जिल्हा. तर दुसरीकडे सांगायचे म्हटले तर निसर्गाने एवढे भरभरून दिले असता काय परिस्थिती होते. एका वाक्यात सांगायचे म्हटले तर आपला जिल्हा हा मागासलेला. हो, इतर जिल्ह्यांच्या मानाने खूप मागे किंवा पाठी राहिलेला हा आपण भाग. पूर्वीपासून आपण ठाणे जिल्ह्याच्या मुख्यालयापासून अतिशय दूर डोंगराळ भाग, मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सोयी सुविधांची वानवा अशा परिस्थितीत पिचून निघालेलो होतो. आणि म्हणूनच या दुष्टचक्रातून येथील जनता बाहेर पडावी म्हणून हा नवीन जिल्ह्याचा घाट घालण्यात आला होता. त्यासाठी कित्येक वर्ष संघर्ष करावा लागला. माझ्या पालघर जिल्ह्यातील अनेक बांधवांनी दिवस रात्र मेहनत घेतली. 1 ऑगस्ट म्हणजे त्या संघर्षाचा विजय होता, त्या मेहनतीचे फल होते. आणि म्हणूनच ढोल ताशांच्या गजरात आम्ही त्या निर्णयाचे स्वागत केले, यात नवल ते काय. पण थांबा मित्रांनो, आता आपला नवीन पालघर जिल्हा निर्माण होऊन जवळपास 11 वर्ष झाली आहे. सिंहावलोकन केले असता आपल्याला काय बरे दिसते? दिसते ती समस्यांची भली मोठी यादी. आजही माझ्या पालघर जिल्ह्यातील बहुसंख्य जनतेला अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी झगडावे लागत आहे. बेरोजगारी, कुपोषण, खालावलेली आरोग्य व्यवस्था, पडक्या आणि गलक्या शाळा इमारती, शाळाबाह्य मुले, अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे सर्वत्र ढेपाळलेली व्यवस्था, निकृष्ट दर्जाचे रस्ते, प्रदूषण, जंगल संपत्तीचा ऱ्हास, ठेकेदारीचा कलंक या आदी संपत नाही. आणि म्हणूनच आज तो ढोल ताशांचा दिवस आठवला तर आपली मान खाली झुकते. संत तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. अगदी याचप्रमाणे माझ्या पालघर जिल्ह्याचा झेंडा सुद्धा साता समुद्रापलीकडे फडकावा असे मला वाटते.
सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्य. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात आरोग्याच्या पुरेशा आणि उत्तम दर्जाच्या सेवा मिळतील. सरकारी दवाखाने हे फक्त नावाला न राहता त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक नागरिकावर, विशेषतः गरिबांवर चांगले औषधी उपचार होतील असा एक दवाखाना प्रत्येक गावात असेल. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात उद्याचे भविष्य ज्यामुळे ठरले जाणार आहे अशा शिक्षण या घटकाला महत्त्वाचे स्थान दिले जाईल. प्रत्येक मुलाला शिक्षणाचा अधिकार मिळावा व एकही मुलगा शाळाबाहेर राहिला नाही व प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात तरुणाईला भेडसावणारी समस्या म्हणजे बेरोजगारीवर भरीव काम केले जाईल. शाळांमध्ये व्यावसायिक शिक्षणावर भर दिला जाईल. माझ्या आदिवासी बांधवांची वारली चित्रकला, तारपा नृत्य या कलांना तसेच वाडा कोलम भात किंवा येथील चिकू असतील जागतिक स्तरावर ओळख आणि प्रसिद्धी मिळावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील. उत्कृष्ट दर्जाचे रस्ते, प्रदूषण विरहित वातावरण, जंगल संपत्तीचे संरक्षण असा हा माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा असेल. असे म्हणतात, उडणाऱ्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे झेपवण्याची जिद्द असावी. आणि मित्रांनो, हीच नवी दिशा आणि जिद्द आपल्या उराशी बाळगून आपल्याला आपल्या स्वप्नातील पालघर जिल्हा घडवायचा आहे. संकट येतील, अडचणी येतील, पण त्या आमचा मार्ग रोखू शकत नाही, कारण की आम्हाला आमचे स्वप्न साकार करायचे आहे. कोलंबस गीत आमच्या हृदयात जपून ठेवायचे आहे. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा या खुला सागराला, अनंत आमची ध्येया शक्ती, अनंत आशा, किनारा तुला पामराला, अनंत आमची ध्येया शक्ती, अनंत आमची ध्येया शक्ती. धन्यवाद.